बघा, एका खोलीला चौरस आकृती तीनशे फरशा बसवल्या आहेत. जर फरशीची प्रत्येक बाजू निम्मी केली तर एकूण किती फरशा लागतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, एक खोली आहे आणि या खोलीमध्ये तीनशे फरशा बसवलेल्या आहेत ऑलरेडी. गणित म्हणते की फरशीची प्रत्येक बाजू निम्मी केली तर एकूण किती फरशा लागतील? लक्ष द्या, बसवलेल्या फरशा लेकरांनो चौरस आकृती आहेत. चौरस म्हणजे काय, तर ज्याच्या चारही बाजू सारख्या असतात. ह्या एका खोलीमध्ये ज्या फरशा बसवल्यात ह्या फरशा चौरस आकृती आहेत. चौरस म्हणजे सारख्या चारही बाजू असलेली आकृती. जर फरशीची प्रत्येक बाजू निम्मी केली तर आता त्या खोलीमध्ये किती फरशा लागतील असा प्रश्न. ही बाजू निम्मी करायची म्हणजे या फरशीची बाजू निम्मी करा, ही रेस अशीच खाली येणार, ही रेस अशीच इकडे जाणार. लक्ष द्या, म्हणजे अर्थात एका फरशीच्या ठिकाणी आता चार फरशा लागत आहेत. ह्या रेषा सरळ ओढून घ्या, म्हणजे जिथं एक फरशी तिथं आता चार फरशा लागतात. म्हणून जो प्रश्न विचारला की एकूण किती फरशा लागतील, पूर्वीच्या फरशा तीनशे, आता फरशीची प्रत्येक बाजू निम्मी केली, प्रश्न एकूण किती फरशा लागतील? पूर्वीची एक फरशी म्हणजे आताची नवी चार फरशा. लक्ष द्या, म्हणून गुणीला चार, चार त्रि बारा आणि त्यावर दोन शून्य, बाराशे फरशा लागतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, फरशी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.